थोडं मागे.
अरे नंतर घ्या, थांबा ना जरा.
जय मंगलम जय नमः पार्वती
असं दुरून घ्या, दुरून.
व्हिडिओ काय व्हिडिओ?
असं
थोडं मागे मागे सर.
पार्वती सब संतन की जय, भारत माता की जय.
असे युवा नेते आदरणीय बबनरावजी बारसे साहेब यांचा अभिषेक.
प्रकाशजी मालावार.
शिवनेरीवर शिवगड
नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय बबनराव बारसे साहेब यांच्या वाढदिवसाच्या माजी आमदार आदरणीय ओम प्रकाशजी पोकर्णा साहेब यांचं यानंतर डॉक्टर कदम साहेबांचं स्वागत करण्यासाठी नंतर ज्येष्ठ 2024 सलग नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि सध्या पण ते कार्यरत आहेत.
अरे यार, हे थांब रे.
गुरुवारी नेमकं शिवसेनेमध्ये भाषण करते वेळेस कैलासवासी प्रकाश भाऊ खेडकर पासून सवय आहे की आमदाराच्या अगोदर बोलायचं, पण बबन हा आमचा बाल शिवसैनिक आहे. तुझं मनापासून मी आणि सर्वजण अभिनंदन यासाठी करतो की एका कार्यक्रमानिमित्त सर्व इकडच्या मतदारसंघातील प्रमुख माणसांना या ठिकाणी स्टेजवर एकत्रित येऊन यापासून पुढे काही चर्चा होऊ शकेल अशी परिस्थिती तुझ्या वाढदिवसानिमित्त होऊ शकते, म्हणून प्रथम तुला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या आता राजकीय मी जास्त न बोलता, बबन हा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे यांना जसा शिवसैनिक पाहिजे, हातचं ठेवून नाही, माझ्यावर केस होईल का, माझ्यावर काही होईल का, हे बबनला मी 15 वर्षापासून तो शाखा प्रमुख होता त्यापासून आजपर्यंत मी पाहत आलो. 1997-98ला एक आठवण आहे म्हणून मी सांगतो की आमच्या एरियामध्ये कॉन्क्रीट नागापूरकरजी काका यांना त्यांनी आपल्या पाहुण्यांनी तुझ्याबद्दल बोलावं ही माझी बी अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये नवरदेव खूप आहे, पण येणाऱ्या काळामध्ये तुझ्या मनामध्ये आजच्या वाढदिवसानिमित्त जे काय असेल गुरुकृपेने, परमेश्वराच्या कृपेने ते तुझं पूर्ण हो, एवढंच प्रास्ताविक माझ्या मताने खूप आहे. याच्यापेक्षा जास्त न बोलता मी या ठिकाणी थांबतो. सर्वांबरोबर माझाही मान केला, सन्मान केला, सत्कार केला म्हणून मी बबन व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे आभार बाळगतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बारसे साहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख तथा संचालक यांच्या पवित्र वाढदिवसानिमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे कट्टर सैनिक तथा विविध पक्षातील उपस्थित सर्व गणमान्य मंडळी तथा या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे नांदेड जिल्हा आणि विशेष नांदेड उत्तरमधील सर्व शिवसेना तथा बबनरावजी बारसे यांचे मित्रमंडळ, खऱ्या अर्थानं एक राजकीय नेतृत्व, धार्मिक नेतृत्व, सामाजिक नेतृत्व, सर्व जनसामान्यांचा नेता म्हणून ज्यांची ओळख अर्धापूर तथा नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, अशा व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस संपन्न होतोय. याच्या पाठीमागे एकमेव कारण काय असेल? त्यांच्या अंतःकरणातील धर्मनिष्ठा, कर्मनिष्ठा तथा कर्तव्यनिष्ठा आणि या निष्ठेला आशीर्वाद ज्यांच्या पोटी त्यांचा जन्म झाला असे मातृदेवो भव. आणि चौथा पाय म्हणजे त्यांची दृष्टी आणि त्यांचं कर्तृत्व आहे. आणि हे चार पाय ज्यांना सांभाळता येतात त्याला नेता असं म्हणतात. आणि त्या नेत्याचा वाढदिवस आज या ठिकाणी संपन्न होतोय, याचा आम्हाला आणि आपल्या सर्वांना हर्ष आणि आनंद होतोय, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. या देशाला जोडण्यासाठी प्रेम, या देशाला जोडण्यासाठी माणसाचं कर्तव्य अत्यंत महत्वाचं आहे आणि त्या कर्तव्याला खरं उतरण्याचं काम आज सत्कार मूर्तीनं केलेलं आहे. कारण कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांचं एक वाक्य होतं, मागून न्याय मिळत नसेल तर वाजवून न्याय मिळावा, आहे की नाही? आणि म्हणून त्या वाक्याला खरं उतरणारं व्यक्तिमत्व म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे. आत्ताच प्रस्तावना करत असताना साहेबांनी एका सांगितलं त्यांच्या व्यक्तिमत्वातलं आहे. ज्ञानेश्वर माऊली एका ठिकाणी बोलतात, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचुताशी बहारू आला, असा त्यांच्या कर्तृत्वाचा गंध गगनाला भिडो, हाच सर्वांच्या तर्फे त्यांना वाढदिवसाला आशीर्वाद प्राप्त होत आहे. ओम शांती शांती शांती.
त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं दीर्घायुष्य राहो, आयुष्य चांगले राहो, राजकारणात काम करण्याची संधी चांगल्या आणि काम करण्याची संधी त्यांना चांगल्या प्रकारे करू शकतील अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी. म्हणून आपल्याला सर्वांना मला विनंती करायची आहे की आपण सर्वजण या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने जमलेलो आहोत. अधिकचा वेळ या ठिकाणी मी प्रकारचं त्यांच्यावर सेवा करू, त्यांना जे जे त्यांची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण हो अशा प्रकारच्या मी त्यांना शुभेच्छा देतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि समोर उपस्थित असलेले भगिनी, बांधव, पत्रकार मित्र, खरं तर खेडला जायचं होतं, नियत कार्यक्रम होते, परंतु त्यांच्या निमित्तानं आमच्या शिवाचार्य महाराजांची भेट झाली, त्यांचाही आशीर्वाद मिळाला आणि त्यांच्या निमित्तानं आज शंकराचंही दर्शन झालं. परंतु एक संकेत, नियती सातत्यानं माणसाला एक संकेत देत असते. बबनराव, तुमचा विश्वास आहे की नाही मला माहीत नाही. शिवमंदिराच्या बाहेर पडल्यानंतर तुमच्या डोक्यावरून आज विमान गेलं, तर आपल्या सगळ्या स्पर्धकांची दिलगिरी व्यक्त करून हा जो नियतीनं आपल्याला संकेत दिलेला आहे की मंदिराच्या बाहेर पडल्याबरोबर आपल्या डोक्यावरून विमान गेलं आणि ते विमान मुंबईला जाणार आहे, कदाचित या 24 मध्येच आपण त्याच विमानात बसून मुंबईला जाऊ शकता. यासाठी आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. शेवटी आपण सगळेच मंडळी जवळपास मंचावर बसलेले आहेत, राजकीय अभावग्रस्त कुटुंबातून आलेले लोक आहेत. आपल्या पाठीमागं असं कुठलंही बळ नाही. आपण जे काही कर्तृत्व करू तेच आपलं बळ असणार आहे. म्हणून आज जिल्हा प्रमुख पदापर्यंत पोहोचतो ही खरं तर आमच्यासारख्या मित्रांचा प्रार्थना आपल्याला सदिच्छा देतो आणि खंडेरायाच्या प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी सर्वसामान्य शेतकऱ्याचे, कष्टकऱ्याचे ज्या ठिकाणी प्रश्न मांडायचे आहेत त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट आणि शिवसेनेचा निधड्या छातीचा गर्जा आवाज ज्या ठिकाणी मांडला ते नांदेड जिल्हा परिषद सदस्य असे त्यांनी सर्व पद या ठिकाणी भूषलेले आहेत. बाबा दादा, मी केदारनाथ चरणी एवढी प्रार्थना करतो, या 2024 मध्ये आपल्या मनातल्या इच्छा आकांक्षा केदारनाथ पूर्ण करो आणि या शिवसेनेमध्ये असाच लढवय्या नेता पाहिजे. सर्व शिवसैनिकांच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या न्याय हक्काला जाणणारा आणि हा हाकेला धावून येणारा नेता पाहिजे. गेल्या पंचवार्षिक मध्ये आम्ही या ठिकाणी एका गद्दाराला, लालेगावकर साहेब आहेत, धोंडूदादा आहेत, भिंगे साहेब आहेत, सगळे शिवसैनिक आपल्या प्रामाणिकपणाने पाठीमागे आहेत. आपल्या पक्षामध्ये पद एक इच्छुक अनेक दत्ता पाटील कोकाटे साहेब आहेत, या ठिकाणी श्रीकांत गालेवाड उपशहर प्रमुख आमचे, हे सर्वजण आपल्या सोबत आहेत. उद्धवजी साहेबांचा आशीर्वाद मिळाला.
बारसे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमासाठी पाहुणे म्हणून आमच्या राष्ट्रवादीचे
शहर अध्यक्ष सुनील कदम साहेब, ग्रामीणचे भगवानराव मामा आलेगावकर, माजी आमदार ओमशेठ पोकर्णा, जिल्हा प्रमुख बंडूभाऊ खेडकर, सहसंपर्क प्रमुख प्रकाश मारावार, दुसरे सहसंपर्क प्रमुख लोकसभा मनोजराज भंडारी, युवा नेते महेश खेडकर, युवा अधिकारी गजानन कदम व आदरणीय व्यासपीठ. सगळी आलं तरी नांदेडमध्ये पहिलंच ते शिकायला होते, नांदेडमध्ये राहत होते, नांदेड आणि नांदेडचे सगळे आपल्या उत्तर उत्तर मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य आहे, सर्वच पक्षामध्ये राजकीय पुढारी आपल्या उत्तर मतदारसंघातच राहतात. त्याच्यामुळं काही बाहेरचा आणि घरचा असा काही विषय नाही आणि आमच्यामध्ये पक्षप्रमुखाचा आदेश चालतो. आणि तुम्ही बघितलं असेल, ज्याला आताही बोलता येत नाही, 5 वर्ष झाले सभागृह आघाडीमध्ये, बाकी सगळे आम्ही आघाडीमध्ये आहोत आणि सर्व पाठीशी. जय महाराष्ट्र.
त्यांच्या इच्छा पूर्ण होईल, शुभेच्छा मी त्यांना या वाढदिवसाच्या प्रसंगी विकास आघाडी बघितली. आपलं धोरण असंच राहायला पाहिजे की महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी एकत्र राहून एकत्रित प्रचार करून आपण जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणायला पाहिजे. जसं आपण लोकसभेमध्ये सर्वच मंडळी मंचावर होतो, काँग्रेसची जागा, महाविकास आघाडीची जागा नांदेड लोकसभा मतदारसंघात येईल असं काँग्रेसच्या श्रेष्ठींना सुद्धा वाटलं नसेल. दोन मोठे तथाकथित मोठे नेते एका बाजूला झाल्याने मला वाटतं की प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक पक्षामध्ये बरेचसे इच्छुक उमेदवार आहेत, संधी एकालाच मिळणार. आणि आमचे सर्वोच्च नेते शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे सर्वोच्च नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब, काँग्रेसचे सर्वोच्च नेते हे जे काही निर्णय घेतील तो सर्व आपल्याला मान्य पाहिजे आणि सर्वांनी एक दिलाने काम केलं पाहिजे. कारण मागच्या 2-2.5 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना मध्ये ज्याला कोणाला महाविकास आघाडीकडून संधी मिळेल त्यांचं एक दिलाने आपण प्रचार केला पाहिजे, कोणतेही हेवे दावे न करता. आणि महाविकास आघाडीचं शासन राज्यामध्ये स्थापन झालं पाहिजे, तरच आपण काहीतरी चांगल्या प्रकारे कार्य करू शकतो. पुनश्च एकदा बबनरावला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. त्यांच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होईल सदिच्छा देऊन येथेच थांबतो. जय जय महाराष्ट्र.
त्यांच्या जीवनामध्ये आजपर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलेलं नाही.
म्हणून त्यांनी या ठिकाणी हिंमत करायला काय हरकत नाही, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. काही ठिकाणी म्हटलेलं आहे की लढ म्हणा, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त आपण माझ्या पाठीमागे म्हणलं पाहिजे, आपण लढ म्हणून बबनजी यांना आपण शुभेच्छा देऊ. बबनजी आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. सगळ्यांनी म्हणा, सगळ्यांना शपथ आहे, प्रत्येकाने म्हणलं पाहिजे, बबनजी आप आगे बढ़ो, बबनजी आप आगे बढ़ो. धन्यवाद. मित्र, या ठिकाणी त्यांनी अहोरात्र काम करतात आणि जगण्याचा एक उद्देश असतो. बबनजी थोरातांनाही माझी विनंती आहे, त्यांनी जिल्हा प्रमुख पर्यंत आज कुठल्याही गालबोट न लागता आलेले आहेत, तर त्यांनी पुढचे वाटचाल करावं. या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व गटातटाला घेऊन जाणारा असा हा जिल्हा प्रमुख. या जिल्हा प्रमुखाच्या वाढदिवसानिमित्त राजकीय मंचावर ज्यांच्यात एकमेव नांदेड जिल्ह्यामध्ये हिंमत आहे असे ओमप्रकाशजी पोकर्णा साहेब म्हणतात, मी कोणत्याही पक्षाचा नाही, मी अलिप्तवादी, असे नेते आलेले. आणि आज आमच्या जिल्ह्यातील आमचे एकमेव मार्गदर्शक आदरणीय धोंडूदादा, त्यासोबत भगवानराव जालेगावकर साहेब राष्ट्रवादी शहराध्यक्ष, ज्यांनी प्रकाश खेडकर असताना कशा प्रकारे शिवसैनिकांना घेऊन जात होते, तसा त्यांनी जे पाऊलवाट सुरुवात केलेले आमचे जिल्हा प्रमुख बंडूभाऊ खेडकर, तर सन्माननीय सर्व मनोजराज भंडारी आणि आमचे थोरात साहेबांचे पी. मला आठवते नांदेड जिल्ह्यामध्ये पहिली पंचायत समिती, पहिले पंचायत समिती सदस्य, तेव्हा नांदेड पंचायत समिती मुदखेड, अर्धापूर, नांदेड पंचायत समिती 3 तालुके म्हणून नांदेड पंचायत समिती निर्माण होती. आणि शिवसेनेचे 3 पंचायत समिती सदस्य आले, त्यांच्या गावामधून गोदरेबाई म्हणून निवडून आली होती, मरळकमधून बालाजी कदम, बायगावमधून प्रल्हाद कोले, हे 3 पंचायत समितीचे सदस्य 1992 ला निवडून आले होते. परंतु शिवसेनेचा उपसभापती करताना यांच्या गावाचे गोदरेबाई थोडं नाटक करू लागले. राज्य देण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्वजण इथं उपस्थित राहिला, धन्यवाद आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की आमच्या मित्राचं, माझ्या सहकार्याचं आजचं अभिष्ट चिंतन करण्याचा त्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं.
मी आणि बबनराव, तसं पाहिलं तर बबनराव आमचे जावईसुद्धा आहेत. आमच्या विठ्ठल पाटलांच्या नांदू शेकडाची मुलगी त्यांना दिलेली असल्यामुळे समितीच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये निवडणुकी अटीतटीच्या असायच्या. आणि जेव्हा मी काँग्रेस सोडून भाजपमध्ये गेलो तेव्हा आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचं ज्यावेळेस पॅनल उभं केलं त्या अटीतटीच्या लढतीमध्ये, कारण विरोधामध्ये मोठी सत्ता असताना त्यांच्या विरोधात निवडणूक लढवायची, लोकांची कामं करायची, या पद्धतीमुळं त्यावेळेस आमचे बारसे त्या पॅनल प्रमुख होते. भगवानराव बी इथं उपस्थित आहेत आणि आम्ही त्या अटीतटीमध्ये सुद्धा आम्ही काही अंशी त्यावेळेस यश मिळवलं. त्याचं कारण असं आहे की बबनरावचा जो स्वभाव आहे, कुठल्याही प्रकारचं पाठबळ नसताना, माझा उल्लेख सर्वांनी केला, मी कुठल्या पक्षात आहे कुठल्या पक्षात नाही. मी लक्षात असू द्या की मी नेहमी मित्र पक्षात असतो, हा माझा स्वभाव आहे. आम्ही सर्वांनी, मीच नाही तर आपण त्या मित्राच्या पाठीशी उभं राहून एखाद्या पक्ष वगैरे थोडं थोडं बहुत, कारण चांगली माणसं निवडत असताना फार मोठ्या कष्टाने या शहरामध्ये काम करणारी माणसं पुढे येतात. नाहीतर जसं पारध्यांचं जाळं चांगल्या चांगल्याला ते अडवीत असतंय, त्याप्रमाणे शहरामध्ये चांगल्या कार्यकर्त्याचे कत्तल होण्याची फार वेळेस घटना आम्ही पाहिल्या. मग त्यामधून बारसेसारखा कार्यकर्ता, कारण कार्यकर्ता त्याला लोकांचे विषय समजले पाहिजेत, लोकांची नाड ओळखता आली पाहिजे, त्याला त्या कार्यकर्त्यांचे प्रश्न समजले जातात, ते मांडता आले पाहिजे. कारण तर मांडणी फार महत्त्वाची. आपण एखाद्या हुशार वकिलाला कशाकरता नेमतो की त्याची मांडणी अशी असते की कोर्ट त्याच्या मांडणीला कबूल करतं. अशा प्रकारचे त्याला त्या कार्यकर्त्याला त्या कामाची मांडणी आता का पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवण्याचे त्याला मांडता आले पाहिजेत आणि ते सुटेपर्यंत त्या त्या मागणीचा पाठपुरावा करता आला पाहिजे तो कार्यकर्ता. आणि ते सर्व गुण आज आमचे मित्र बबनराव बारसे याच्यामध्ये आहेत. आणि हिंमतीनं, लक्षात असू द्या की हिमतीनं आज आपण पाहतो, आपण ते पिल्ले, पांढरे पिल्ले पाळतो पा घरामध्ये, कोणते म्हणतात त्याला, ते पांढरे कुत्रे छोटे छोटे आहेत ना, खर्च खूप आहे त्याच्यावर, पामेली खर्च खूप आहे, पण फटाकडा वाजला की पलंगाखाली लपतात पा. दिवाळीचे दिवस म्हणजे त्याच्या दुश्मनीचे. अशा प्रकारची पिलावळी.
राजकारणामध्ये पुढे येत आहे. तुमच्या आमच्या भांडणामध्ये आम्ही सर्वजण एका जागी असतो. चांगला कार्यकर्ता असेल, जो शहरामधले प्रश्न सोडू शकतो, जो ग्रामीण भागातले प्रश्न सोडू शकतो, अशा कार्यकर्त्याच्या मागं आम्ही सर्वांनी ताकद लावली पाहिजे. मग तिथं थोडं बहुत आजूबाजूला जायला हरकत नाही. आपण कट्टर शिवसैनिक आहात, आपल्याला अशा नेत्याचा आशीर्वाद आहे. माननीय उद्धवजी ठाकरे म्हणजे मी त्यांच्या पक्षात नव्हतो, परंतु माझी एकच वेळेस भेट झाली आणि म्हणून त्यांचा मी फॅन आहे. मनोज भंडारी माझ्यासोबत होता आणि दत्तरावजी वाट दाखवायला चुकले, <laughs> नाहीतर आज ही पाळी शिवसेनेवर आली नसती. कारण त्या दिवशी जर ती वेळ साधली असती आम्ही तर निश्चित स्वरूपात नांदेड जिल्ह्यावर आपला झेंडा लागला असता, असं माझं मत आहे. मीच नाही, आपण सर्वजणांनी जर शांततेने विचार करायचा. खूप जणांची इच्छा असते की राजकारणात पद मिळावेत म्हणून. पद मिळणे हा सुद्धा नशिबाचा भाग आहे, लक्षात असू द्या. मला एका रात्रीमध्ये मी उत्तरमधून दोनदा पराभूत झालो. तिसरे मुख्यमंत्री आमचे खास नेते असताना सुद्धा मी सांगितलं की मी उत्तरमधून दोनदा पराभूत झालो, माझी इच्छा आहे उत्तरमध्ये उभं राहण्याची. त्यांनी सांगितलं नाही, तुला दक्षिणमध्ये जावं लागेल. आणि 24 तासात मी तिकडे ट्रान्सफर झालो आणि दोनदा इकडून पडलो, तिकडून काही नसताना निवडून आलो. म्हणून हा नशिबाचा भाग आहे, लक्षात असू द्या. राजकारणात नशीब सुद्धा लागतं. आता विषय झाला इथल्या आमदाराचा. आम्ही भाजपमध्ये होतो, परंतु काही कारणामुळं उद्धवजींनी फक्त मला समोर बसून 2 मिनिटं बोलले. मी म्हणलं की त्यांनी मला एवढा सन्मान दिला तर मी डायरेक्टली इथं येऊन शिवसेनेचा दोन्ही उमेदवाराचा प्रचार केला. आपण सर्व साक्षीला आहात. कारण असा नेता चांगला असा मिळावा लागतो. उद्धवजी एक फार मोठ्या मनाचा नेता आहे, लक्षात असू द्या. माझी 5 मिनिटाची भेट आहे, पण तो नंतर एक दोनदा ज्या ज्यावेळेस तिथं बसलो भेटलो, त्यांनी सांगितलं तुम्ही आले नाहीत नंतर भेटायला. म्हणून आपल्याला आशीर्वाद उद्धवजी सारख्या एक चांगल्या नेत्याचे आहेत, आपल्या पाठीवर त्यांचा हात आहे. आणि विशेष करून या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या पाठीवर बसून आलेले आज शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न घेत असताना नशिबाचा भाग आहे की उद्धवजी ठाकरे यांचा चारित्र्याकडे पाहून आज पूर्ण जनता त्यांच्या मागे आहे. आणि त्या विषयावरून आम्ही सुद्धा आपल्याकरता हितचिंतक म्हणून आपल्या सोबत आहोत. आज माझं भाषण लांबच चाललं, परंतु आपल्यासारखा एक निर्भीड हिंमतवाला कार्यकर्ता, लोकांचे प्रश्न समजून घेणारा, सोडवणारा कार्यकर्ता, गेल्या 25 वर्षाचा आमचा सोबतचा आमचा अनुभव आहे. अशा कार्यकर्ता निश्चित प्रकारे कुठेतरी बळ मिळालं पाहिजे. आपल्याला आज शुभेच्छा देत असताना जे जे काही आपल्या मनात असेल, कारण मी आज म्हणलं की तुम्हाला उमेदवारी भेटावं म्हणलं की 10-5 जण उगाच भांडतील मला, तसं समजायचं कारण नाही. मी सांगितलं की नशिबाचा भाग आहे, परंतु जिथं कुठं आपल्या एखादा मित्राचा मित्र पुढं जात असेल, निश्चित आपल्याला आनंद झाला पाहिजे आणि तो आनंद मला स्वाभाविक होणं निश्चितपणाने आपल्याला मी शुभेच्छा देत असताना आपलं आरोग्य असो, आपल्या काळामध्ये येणारा काळ प्रगतीचा राहो, अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्यानंतर आपण आपल्या सर्वांसाठी
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, अब जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to Baban ji, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, अब जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Baban ji, happy birthday to you. फूलों ने चमन से आपको है सलाम भेजा, तारों ने गगन से हमको ये पैगाम भेजा। दुआ है ये खुदा करे दे लोग तुझको, चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, अब जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Baban ji, happy birthday to you. किसका बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल।